अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी स्वराज्याचे छत्रपती शंभूराजे यांची हत्या झाली. रायगडाला जुल्फिर खान याने वेढा दिला. अहमदनगर प्रांत स्वराज्यातून निघून गेला. औरंगजेबाच्या छावण्या वडू तुळापूर ते इंदापूरपर्यंत पसरल्या. संगमनेर, पारनेर, अहमदनगर, बहादूरगड हे गड औरंगजेबाने ताब्यात घेतले. जवळजवळ तीन लाखांची गनिम फौज त्याच्याकडे होती. एवढ्या मोठे फौजेचा सामना करणार कोण? त्यात औरंगजेबाने स्वराज्य फोडायला सुरुवात केली. स्वराज्यातील सरदार मंडळी ही वतने देऊन त्याच्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न त्याने केला. एवढंच काय तर तो यशस्वी देखील झाला. सूर्याजी पिसाळ, मानकोजी पांढरे, नागोजी माने, अमृतराव निंबाळकर ही मंडळी स्वराज्य सोडून निघून गेली, फितूर झाली. आणि हे फक्त सरदार नव्हते तर चक्क छत्रपती राजाराम राजे यांचे आप्त म्हणजे नातलग होते. नागोजी माने हा राजांचा जावाई, अमृतराव निंबाळकर हा नागोजी माने यांचा मेहुणा. म्हणजे सोळाशे एकोणनव्वद साली किती वाताहत स्वराज्याची झाली याचा विचार सुद्धा आपण करू शकत नाही. त्यात शंभूराजे यांचा मेहुणा गणूजी शिर्के हे तर आधीच औरंगजेबाला जाऊन मिळाले होते. आणि एवढ्या बिकट अवस्थेत देखील काही निष्ठावंत सहकारी स्वराज्यात टिकून होते. ते म्हणजे ते म्हणजे प्रतिशिवाजी नेताजी बाबा पालकर, येसाजी बाबा कंक, महादजी नाईक पानसंबळ, सर्जेराव जेधे देशमुख, गोदाजीराजे जगताप, पिलाजीराव गोळे, सूर्याजी जेधे देशमुख, किल्लेदार चांगोजी काटकर आणि असे बरेच मावळे होते. आणि त्यात त्यात घोडदळ प्रमुख सरनोबत जयसिंगराव म्हणजेच धनाजीराव जाधव आणि आणि सुभेदार संताजी घोरपडे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहूया संताजी घोरपडे यांची. तुम्ही जर मराठी दर्शन या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा. संताजी हे माळोजी घोरपडे यांचे पुत्र आणि बाजी घोरपडे यांचे पुतणे. संभाजी महाराजांना मोगलांनी जेव्हा संगमेश्वर येथे वेढा घातला तेव्हा त्यांना प्रतिकार करताना संताजींचे वडील माळोजी घोरपडे धारातीर्थी पडले होते. छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेले हिंदवी स्वराज्य हे छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर नष्ट होत असताना सरसेनापती पदाची धुरा, मामलकत मदार हे भूषण स्वरूपी पद व काळ्या पांढऱ्या रंगाचा झेंडा छत्रपती राजाराम महाराजांनी सरसेनापती संताजी माळोजी घोरपडे यांना देऊन स्वराज्याची पुनश्च बांधणी करण्यासाठी विडा दिला होता. संताजी घोरपडे हे maratha साम्राज्याचे सोळाशे एकोणनव्वद ते सोळाशे सत्त्याण्णव या काळात सरसेनापती होते. धनाजी जाधव यांच्यासोबत संताजी घोरपडे यांनी जवळजवळ सतरा वर्ष मुघल सैन्याशी लढा देऊन maratha साम्राज्य टिकवून ठेवले. सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये संभाजी महाराजांची हत्या झाल्यावर मराठीशाही संपली असे चित्र असताना संताजी आणि धनाजीने खूप मेहनतीने व हिमतीने लढा दिला. सरसेनापती संताजी घोरपडे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील भाळवणी येथे इसवी सन सोळाशे पंचेचाळीस साली भाऊबीजेच्या दिवशी झाला होता. औंधच्या संताई देवीच्या नावावरून त्यांचे संताजी हे नाव ठेवले होते. एक वेळ अशी होती, राज्य नव्हते, खजाना नव्हता, सैन्यही नव्हते. त्यावेळी सरसेनापती संताजींनी हिंदवी स्वराज्याची पुनर्बांधणी केली व मराठ्यांच्या इतिहासात सर्वात मोठा पराक्रम घडवला.
मुघलांच्या साम्राज्याची पूर्णतः धुळदाण त्यांनी केली. त्यांनी मुघलांची आर्थिक, शारीरिक व मानसिक हानी मोठ्या प्रमाणात केली. अशी हानी करणारे सरसेनापती संताजी घोरपडे हे मराठ्यांच्या इतिहासातील एकमेव पराक्रमी वीर होते. संताजीच्या कार्यामुळे हिंदवी स्वराज्याचा कारभार करणे छत्रपतींना सोपे झाले व त्यांचा विस्तारही मोठ्या प्रमाणात झाला. संताजी सोळाशे चौऱ्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पागीच्या जुमलेदार हुद्द्यावर रुजू झाले होते. कोप्पळ प्रांतात कासिम खान व हुसेन खान या मियाना बंधूंशी झालेल्या लढाईत संताजींनी पराक्रम गाजवला. जालन्याच्या स्वारीत, सर्जा खान विरुद्धच्या सातारच्या लढाईत, लुत्फुल्ला खानाविरुद्धच्या म्हसवडजवळील पिलवच्या घाटातल्या लढाईत संताजींनी पराक्रम गाजवले. लुत्फुल्ला खानाच्या छावणीवर रात्रीचा छापा घालून दानादान उडवली. राजाराम महाराजांकडून सोळाशे एक्क्याण्णव साली संताजींना सरसेनापती पद देण्यात आले होते. लगेचच त्यांनी जिंजीला जाऊन जुल्फिकार खानालाही झोडपून काढले. कांचीचा फौजदार अलीमर्द खान व हिम्मत खानाचा संताजींनी आलूरगडीसमोर पराभव केला. सोळाशे पंच्याण्णव साली संताजींनी कासिम खान याच्याबरोबर दिंडोरीच्या लढाईत महान विजय मिळवला. संताजींनी सोळाशे नव्वदच्या दशकात वेळोवेळी हमीदुद्दीन खानाशी, जुल्फकार खानाशी आणि कासिम खानाशी लढाई केल्या. संताजी मागे हटत नव्हते. सगळ्याच लढाया ते वे एकापाठोपाठ जिंकत होते. बेन्नूरच्या राणीवर चालून जाणाऱ्या जान निसार खान, मतलब खान, सर्जा खान याचाही संताजींनी पराभव केला. मुघलाच्या कासिम खानाबरोबर सरदार मोठा तोफखाना व भरपूर धन व कामबख्श सैन्य सुद्धा दिमतीला दिले होते. संताजी मोगल सैन्याच्या हालचालीवर लक्ष ठेवून होते. त्यांना गुप्तहेरांकडून बातम्या मिळत होत्या. कासिम खानाने आपले सामान रवाना केल्याची खबर संताजींना मिळाली होती. संताजींनी गनिमकावाने डाव आखला आणि त्याप्रमाणे आपल्या सैन्याच्या तीन तुकड्या केल्या. पहिल्या तुकडीने कासिम खानाच्या सामानावर हल्ला केला. तो हल्ला परतवण्यासाठी कासिम खानाने आपले बरेच सैन्य खानाजाद खानाबरोबर तिथे पाठवून दिले. संताजीच्या दुसऱ्या तुकडीने खानाजाद खानाला वाटेत गाठले आणि लढाई सुरू केली. आता कासिम खानाच्या छावणीत शुकशुकाट होता. तीच संधी साधत मराठ्यांच्या तिसऱ्या तुकडीने या छावणीवर हल्ला केला आणि मोगली सैन्याचा नायनाट केला. राजाराम महाराज यांच्या कारभारात प्रल्हाद निराजी हे पंतप्रतिनिधी होते आणि शंभू महाराजांच्या काळापासून प्रल्हाद निराजी आणि संताजी यांचे एकमेकांशी जास्त पटत नसे. त्याचा राग प्रल्हाद निराजीने काढला आणि राजारामांनी संताजींना सरसेनापती पदावरून दूर केले आणि धनाजीराव जाधव यांना नियुक्त केले. अठरा जून सोळाशे सत्त्याण्णव साली इस्लामपूर म्हणजेच तेव्हाचे राजापूरमधील महादेव मंदिराजवळ ओढ्यात आंघोळ करून ध्यानस्थ बसले असताना याच ठिकाणी संताजीचा गलिच्छ राजकारणाला बळी पडून खून झाला. त्यानंतर कलेवर द्वारकाबाईसाहेब घोरपडे सरकार यांनी धडास कुरुंदवाड घाटावर आणून अग्नी दिला.
मित्रांनो, संताजींनी ऑगस्ट महिन्याच्या धोधो पडणाऱ्या पावसात औरंगजेबाच्या कोरेगावच्या छावणीवर रात्री छापा घालून खुद्द औरंगजेबाच्या तंबूचे सोन्याचे कळस कापून आणले. तेव्हाच औरंगजेबाला हा संताजी काय भयंकर शूरवीर आहे याचा साक्षात्कार झालेला होता. स्वराज्यात फार मोठी संपत्ती धनाजी आणि संताजी यांनी आणली होती. या सर्व गड्यांचा प्रताप पाहून खुद्द राजाराम महाराजांनी सरसेनापती संताजी घोरपडे यांना ममलकत मदार आणि सरनोबत धनाजी जाधव यांना जयसिंगराव, विठोजी चव्हाण यांना हिम्मत बहादूर, मानाजी मोरे यांना मानसिंगराव, तसेच बहिर्जी घोरपडे यांना हिंदूराव आणि मालोजी घोरपडे यांना अमीर उमराव असे किताब देऊन गौरव केला. आणि या घटनेची दहशत तेव्हापासून त्या औरंगजेबाला तसेच त्याच्या प्रत्येक सरदाराला व फौजेतील प्रत्येक शिपायाला इतकी बसली की तेव्हापासून जेव्हा औरंगजेबाचे घोडे जेव्हा पाणी पित नसायचे तेव्हा त्याचे सरदार त्या घोड्याला म्हणायचे, क्यों बे गधे, पानी के अंदर कोई संताजी धनाजी दिख रहा है क्या? मराठ्यांच्या शत्रूंचे घोडे जर पाणी पित नसतील तर त्यांना तेव्हा तेव्हा पाण्यात संताजी धनाजी दिसतात का असे शत्रूच्या गोटात विचारले जाई. संताजी व धनाजी यांच्या कार्यामुळे पुरे मुघल सैन्य हादरून गेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या व छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर आता maratha साम्राज्य आपल्याला काबीज करता येईल हे औरंगजेबाचे स्वप्न पूर्ण होत नव्हते. औरंगजेबाच्या पायाखालची वाळू सरकली होती. त्यांना जळी स्थळी काष्टी पाषाणी फक्त संताजी आणि धनाजी दिसत होते. महाराष्ट्राच्या भूमीतून जे अनेक शूर धाडसी सुपुत्र जन्माला आले त्यामध्ये संताजी घोरपडे यांना विसरून चालणार नाही. मुघल सैन्यांमध्ये संताजी आणि धनाजी यांची प्रचंड दहशत होती. अशा शूरवीरांना मराठी दर्शन या चॅनलचा कोटी कोटी प्रणाम. कृपया तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.